नमस्कार, आपण पाहतात K D M C live update. दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी एफ वॉर्डामध्ये डोंबिवली शहराच्या गणपती मंडळाची बैठक आयोजित केली होती. या बैठकीत गणपती मंडळाची समस्या जाणून घेत त्यावर मार्ग काढता येईल असे आश्वासन दिले. गणपती मंडळाच्या बैठकीसाठी पालिका प्रशासनाचे अधिकारी, पोलीस प्रशासनाचे अधिकारी तसेच वाहतूक शाखेचे अधिकारी व डोंबिवली शहरातील सर्व गणपती मंडळाचे अध्यक्ष तसेच पदाधिकारी उपस्थित होते. आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी डोंबिवली शहरातील सर्व गणेश घाटांची प्रत्यक्ष पाहणी केली, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली. अशाच प्रकारे आपल्या परिसरातील चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.